हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची आंतरबाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 31 मार्च 2024, शालिवान शके 1945, संवत्सर शोभा, आयन उत्तर, ऋतु शिशिर, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. रात्री 9:32 सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो ज्येष्ठा नक्षत्र आहे. रात्री 10:57 मूळ नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. रात्री 9:53 वरियान योगाला सुरुवात. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 9:28 वणिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री 9:32 विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार.
मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:35 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:51 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या नित्य देवपूजेसाठी संकल्प सोडणार. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो प्रवर्तमान सत्य ब्राह्मणो द्वितीय परा श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमा शालिवाहन शके 1945 प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे ज्येष्ठा नक्षत्रे व्यतिपात योगे गरज करणे षष्टी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मी करावं ममो पात दुरितक्षय द्वारा श्री पात पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:28 पर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे एप्रिल दिनांक 1, 3, 5. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त नाही मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे एप्रिल दिनांक 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे एप्रिल दिनांक 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे एप्रिल दिनांक 1, 5 आणि 6. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता नाही मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे एप्रिल दिनांक 1, 3, 4 आणि 5. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे एप्रिल दिनांक 1, 5 आणि 6. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त आता नाही मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त आहे एप्रिल दिनांक 5. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा.
आणि मगच मुहूर्तांची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाचे ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज्य दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो संत एकनाथ महाषष्ठी आहे. त्यामुळे आपल्याला संत एकनाथ महाराजांचे चरित्र, त्यांचा जीवनाचा आदर्श यावर मनन चिंतन करणे गरजेचे आहे आणि आवश्यक ते नियम आपल्या आचरणात आणणे गरजेचे आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालायचे असेल तर आपल्याला या गोष्टी करणे गरजेचे आहे. तरच आपण ईश्वराच्या भक्ती मार्गावरून जवळ जाऊ शकतो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ करायचे असेल तेही करू शकता, जे रेग्युलर आहे तेही करू शकता. पण नव्याने सुरुवात करत असेल तर ते थोडासा विचार करून करावे, कारण पुढे जाऊन ते बंद होऊ नये एवढी दक्षताही आपल्याला घ्यायची, अन्यथा दोष आपल्याला जमा होऊ शकतात. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 या 1.5 तासाच्या काळामध्ये जर आपले काम महत्वाचे रखडत असतील, बनत नसतील, बिघडत असतील तर कृपा करून त्यांना इतर वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नामे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य द्या आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्र. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभ कल्याण. हरि ओम शिव महादेव.